भांडं गरम झाले की टाकून घ्यायचं. आज मी रव्याचे आप्पे बनवणार आहे, तर त्यासाठी घेतलेले साहित्य 200 ग्राम रवा घेतला आहे, 40 ग्राम पोहे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली, छोटे छोटे 5 कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतले, 4-5 चमचे दही घेतलेले, 4-5 हिरव्या मिरच्या, 2 ढोबळे आणि आलं खिसून टाकायचे. जाड रवा घेतलेला आहे, वाटीने एक वाटी घेतलेला आहे, अर्धी वाटी पोहे टाकायचे. दोन्ही चांगलं मिक्स करायचे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं एक ग्लास. त्याच्यामध्ये 4 चमचे दही टाकून घ्यायचे. त्याला एक आता 15 मिनटं भिजत ठेवायचे, तोपर्यंत कांदा चिरून घ्यायचा. आल्याची थोडी अशी साल काढून घ्यायची वरच्या वरची, म्हणजे आलं धुवून घेतलेलं आहे पण तरी राहिलेली माती वगैरे हे निघून जाते साल काढली म्हणजे. आलं खिसून घ्यायचं आहे आपल्याला. ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेले आहेत, त्याचे पण असे बारीक कट करून घ्यायचे. कोथिंबीर टाकते, टोमॅटो टाकायचे एक एक आपण चिरलेलं, आणि ढोबळी मिरची, हे मिरची 4 चिरलेल्या आणि हे खिसलेलं आलं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे भिजून तयार झालेलं आहे, ह्याच्यामध्ये सगळं मिरची हे टाकलेले आहे, तर हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर मग आप्पे पात्रामध्ये टाकायचं. याच्यामध्ये एक अर्धी विनू पावडर टाकायची, अर्धी पुडे टाकायची विनूची. तर हे आपलं हलवून तयार आहे. तर आता आपण हे भांड्यात भरून घेऊ. आणि त्याच्यामध्ये हे असं हे भरून घ्यायचं. एक झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवायचं.
आपण हे सगळ्याला पलटी मारलेले आहे, तर ह्याला परत एकदा वाफ, परत 2 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपले आप्पे हे तयार झालेले आहेत, तर आता हे काढून घ्यायचं. आता आपला हा दुसरा घाणा आहे, तर असा पलटी करून घ्यायचा त्याला पण. आप्पे आपले तयार झालेले आहेत, छान कलर आलेला आहे. तर आता हे सगळे एकत्र काढून घ्यायचे असे. आणि ह्याच्यामध्ये काय चटणी वगैरे करायची याला काही गरज नाही, ह्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे, तर हे असंच खायला घ्यायचंय.
Subscribe now and press the bell icon.